चालेल.
ऑनलाईन आपला क्लास सुरू आहे आणि याच्यामध्ये आज इथे जॉईन झालेल्या आहेत माधुरीताई.
हं.
यूट्यूबच्या माध्यमामधनं त्या जॉईन झाल्या आणि त्या त्यांचे विचार सांगतायत रेकीबद्दलचे आणि रेकीच्या चिन्हांबद्दलचे. सांगा तुम्ही ताई.
अ, नमस्ते सगळ्यांना. अ, धन्यवाद ताई, तुम्ही मला माझे विचार सांगण्याची अ, संधी दिली. अ, मी रेकी मास्टर दोन हजार सात मध्ये अ, एका गुरुजींकडे शिकले होते. त्या गुरुजींचं वय जास्त होतं आणि त्यांनी फक्त हाताने स्वतःला रेकी कशी द्यायची ही माहिती दिलेली होती. पण मास्टर डिग्रीमध्ये आपण दुसऱ्यांना हील कसं करायचं ह्यासाठी आपण कॅपेबल नाही आहोत असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. अ, रेकीचा माझा तेव्हा सुरू झालेला प्रवास आता सहा महिन्यापूर्वी मी दुसऱ्या एका इन्स्टिट्यूटमध्ये अ, रेकी सेकंड आणि थर्ड डिग्री सुद्धा घेतली. तिथे आपल्या क्लासमध्ये जे सिम्बॉल शिकवले जातात हेच सगळे सिम्बॉल शिकवले गेले, पण या सिम्बॉलचा हा उपयोग अशा पद्धतीने सांगितलं गेलं. पण तो सिम्बॉल ड्रॉ कसा करायचा, त्याचा रेशो कसा आहे, त्याचा काय फायदा आहे, नक्की काय बेनिफिट्स होतात, कशासाठी कोणता सिम्बॉल वापरायचा, अ, चोकुरे अ, अ, पहिला आणि दुसरा दोन्ही चोकुरे केव्हा आणि का काढायचे, अ, याची इन डेप्थ मध्ये माहिती त्या क्लासमध्ये अ, त्या क्लासमध्येही मिळाली. पण आपल्या क्लासमध्ये अ, त्याच्यासोबत त्याच अ, याला एक आध्यात्मिक आधारही मिळाला की आपण आपल्या पाण्यावर चोकुरे काढू शकतो, आपल्या रूमवर काढू शकतो, आपल्याला प्रवास करायचा आहे तर प्रवासामध्ये गाडीमध्ये काढू शकतो. आणि अ, अध्यात्माची जोड म्हणजे फक्त रेकीमध्ये अ, जापनीज सिम्बॉलचा उपयोग करून न घेता रेकीला एक अध्यात्माची जो- जोड आपल्यामध्ये म्हणजे आपल्याकडे इथे दिली गेली आणि हे मला खूप आवडलं आणि त्याचे खूप छान अनुभव मला मला येतात. मी रेकी बाहेर शिकलेली असले तरी मला इकडे आध्यात्मिक भर-, भरपूर गोष्टी कळाल्या. अ, सिम्बॉल्स मला बाहेर मिळाले असतील पण मला आध्यात्मिक नॉलेज इथे आणि शिवाय त्या सिम्बॉल्स सहित, त्यामुळे ताई मी तुमची खूप आभारी आहे की तुम्ही मला, अ, जॉईन करून घेतलं. आणि मला ग्रँड मास्टर तुमच्याकडेच करण्याची इच्छा आहे, बघूयात जेव्हा माझं हे असेल तेव्हा होईल. तुम्ही मला त्यासाठी नक्की सांगाल.
नक्की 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 माधुरीताई, मलाही खूप छान वाटतंय की तुम्ही जॉईन झाले आहेत आणि आहेत म्हणजे तुमचेही जे काही विचार आहेत ते खूप छान आहे. आपली विचारांची वेवलेंथ आपली जुळते छान आणि भरभरून तुम्ही बघते मी तुम्ही कमेंट्समध्ये पण टाकत असता आणि तुम्हाला खूप छान या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. मला असं वाटतं की मी एक फक्त माध्यम आहे तुमच्याशी कनेक्ट होण्याचं.
Thank you.
डायरेक्ट दत्तगुरू माऊलींनी तुम्हाला या मार्गावर आणलेलं आहे आणि छान दत्तगुरू महाराजांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत सगळ्यांना. आणि आपण म्हणतो ना की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, तर एकमेकांचा सतत चांगला विचार की माझ्याद्वारे समोरच्याचं भलं व्हावं, हा विचार जेव्हा आपला दृढ व्हायला लागतो, मला असं वाटतं कितीतरी या वैश्विक रूपी शक्ती आपल्याला त्यासाठी साथ देतात.
हम्म.
तर खूप छान असा अनुभव माधुरीताईंनी शेअर केला. कोणाला अजून काही सांगावंसं वाटतंय का? रेश्मा आहे, श्रेयाताई आहे.
माझे माझ्या ताई मी एक सांगते.
हो, सांगा ना ताई.
माझ्या माझ्या वहिनी आहे, मी तुम्हाला नाही म्हंटल का की त्या प्रमिला नहार म्हणून.
हो हो.
तर त्यांना मला खूप तर त्यामुळे खूपच छान. तर मग कसं जॉईन व्हायचं म्हटलं, ही लिंक आहे पण मला माहित नाही फी घेऊन आहे कशी आहे.
तुमचा आवाज जातोय, तुमचा आवाज जातोय,
हा हा फी आहे का काय, त्या काय विचारत होत्या मला.
आवाज जातोय तुमचा. हां.
हा, तर त्या म्हटल्या मला मला जॉईंट व्हायचंय. तर त्यांना मी लिंक पाठवली होती. तर त्यांनी त्या लिंक घेऊन जॉईन झाल्या. तर त्यांना ते तुमचं खूप छान वाटलं म्हणे, शिकवण्याची पद्धत इतकी सुंदर आणि इतकी छान आहे म्हणे, इतकं शांतपणाने सांगतात म्हणे. आणि धर्माबद्दल म्हणे आपल्याला मराठी म्हणजे आता आम्ही मारवाडी आहे ना, तर आम्हाला मराठीचं एवढं माहिती नाही, पण त्याच्यात ती जोड मिळाल्यामुळे अजून आम्हाला खूप म्हणजे उत्तेजित झाल्यासारखं झालं आणि ती रेकी आम्हाला खूप छान भेटायला लागली.
हो हो.
त्यामुळे आणि त्यांच्यामध्ये बी खूप बदल झाला. त्यामुळे मी पण मग सकाळी जॉईंट होईल. तुम्हाला नाही विचारलं का फी भरायची का, त्यामुळे काही फी असेल तरी मी भरेल म्हणे, पण त्यांच्या याला जोडते म्हणे, मी रेकी नाही शिकणार पण मला हे शिकायला फार आवडेल म्हणे. तर मी म्हटलं काहीच हरकत नाही, मी तुम्हाला ताईंना विचारून सांगते, तुम्ही घ्या म्हणे. मला त्याच्याने खूप छान वाटलं म्हणे, अनुभवही खूप चांगले येतात. म्हटलं हो, मला पण खूप छान अनुभव आले म्हटलं. माझ्या बी मध्ये कसं होतं, निगेटिव्ह ऊर्जा प्रत्येक गोष्टीत येत होती, सारखं काहीतरी असं वाटायचं मला की म्हटलं आता काय करायचं काही कळत नाही. मग आता हे तुमच्याकडनं घेतल्यामुळं आणि रोज रोज घेते त्यामुळं मी आजूबाजूला काय चाललं बघतच नाही, की जाऊ दे जे चालले ते चालू दे, कोणी काही बोलू दे, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. म्हणजे विचारात बदल झाला माझ्या, ते लय महत्वाचं झालं. आणि बाकीच्यांशी बोलतानाही थोडंसं आता असं एखाद्या वेळेस कधी रागवून, कधी आता आता कोणाशीच तशी रागवून बोलत नाही. म्हणजे मी अगदी सगळ्यांशी प्रेमानेच बोलते, तू कशी बी बोल बाई, मी माझी तुझ्याशी चांगलीच बोलणार. म्हणजे हे मला इतके त्यांचे, त्यांना पण खूप अनुभव आले आणि मलाही खूप अनुभव आले. त्यामुळे मी तर तुमचे खूप खूप धन्यवादच मानते. आणि पुढे बी हे असं मी पुढे शिकतच राहणार आहे. अजून काही भेटेल तुमच्याकडनं घेणार, तुमच्या घरी पण येणार आणि घरून व्यवस्थित शिकून घेणार आहे अजून. म्हणजे हे तर ऑनलाईन झालं, पण घरी येऊन प्रत्यक्ष बघून हे मला सगळं करायचंच आहे. म्हणजे पहिले रेकी शिकली पण मला त्याच्यात काही म्हणजे वाटलं नाही असं की आहे रेकी आहे बस करतात, काय त्याच्यात आहे काय चाललंय काही कळत नव्हतं, शिकवता येते शिकायची. पण हे जे आता अनुभव तुमचे येतात ना, ते मला खरंच वाटतं की रेकीत काहीतरी आहे.
म्हणजे तरच आपल्याला कळतं ना, नाहीतर नुसतं घ्यायची म्हणून घ्यायची रेकी करतोय पण काहीच उपयोग होत नाही. आणि स्वतः पहिले पॉझिटिव्ह असेल तरच आपण दुसऱ्यांना देऊ शकतो ना, नाहीतर त्या रेकीचा काही अर्थच नाही ना.
<chuckles>
म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणते की मी दुसऱ्यांना देईल पण मी स्वतः पूर्ण पॉझिटिव्ह होईल तेव्हाच देईल मी, तोपर्यंत मी देऊ शकत नाही. कारण मला माझी गॅरंटी झाली पाहिजे ना की मी आता प्रॉपर आहे रेकी द्यायला, की मग त्यांना असर झाला पाहिजे त्या गोष्टीचा, तरच मी ते करू शकते. आणि हे तुमच्यामुळे होईल हे मला अगदी शंभर टक्के गॅरंटी, शंभर नाही एकशे एक टक्के गॅरंटी आहे. त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद ताई.
<clears throat> तुम्हा
ठीक आहे, त्या, त्या पण जुडणार आहे आता, त्याही रोज सकाळी साडेपाच ला जुडणार आहे, त्या करणार आहे, त्या तेवढे घेणार रेकी रोज.
साडेपाचला नाही, पावणे पाचला सांगा त्यांना.
हा, पावणे पाच ला गजर लावायला सांगितलं मी त्यांना, म्हटलं पावणे पाच ला जुडा म्हटलं तुम्ही, निदान तुम्ही हे तर घ्या, कमीत कमी नाही शिकायचं असलं तरी.
हो हो.
तर त्या म्हटल्या मी घेते म्हणून, मला फार आवडलं म्हणे, त्यांचा स्वभावच खूप आवडला म्हणे, एकदा त्यांच्याशी बोलेल म्हणे मी.
हं, हं, हं. नक्की नक्की नक्की.
म्हटलं चालेल, काहीच हरकत नाही, बोल. हा, बोलतील त्या तुमच्याशी ताई.
मावशी तुम्ही वयाने मोठ्या आहात, तुम्हालाच आमच्याकडनं काय नमस्कार. आणि खूप छान तुम्ही भरभरून रेकीबद्दल बोलता, आम्हालाही खूप छान वाटतं.
नाही.
तुमच्यासारख्या अ, सगळ्या मावशींनी असं कनेक्ट व्हावं. आणि आहेत आपल्या ग्रुपमध्ये जिंदे मावशी आहेत, दुसऱ्या आहेत मीनाक्षीताई, परत अश्विनीताई आहेत. तुमच्यासारखी लोकं येत आहेत आणि त्यांना जाणवत आहेत आशीर्वाद वैश्विक शक्तीचे.
हम्म.
तर ह्या वयामध्ये तुम्हाला शांतता पाहिजे असते तुम्हाला पण, तर ती शक्ती तुम्हाला आशीर्वाद देते.
मी पण सगळ्यांना सांगते. हो. हम्म, मी पण सगळ्यांना सांगते की व- वयाचं काहीच नाही याच्यात, वय लागत नाही शिकायला, काही वय लागत नाही. तुम्ही नाईन्टी फाईव्ह चे झाल्या तरी तुम्ही शिकू शकता, फक्त श्रद्धा पाहिजे, शिकायची तयारी पाहिजे, मनाची तयारी असली तर काही करू शकतो आपण. मी म्हंटल ना गाडी चालवा काय, मला उद्या म्हटले तुम्ही की विमान चालवता येईल का, तरी मी हो म्हणेन. हात पहिले वर माझा राहील की मला त्याची तयारी आहे आणि मी परिपूर्ण आहे त्या गोष्टीला.
<chuckles> <laughs>
म्हणून मी अजून बी काही म्हटलं आता घराकडे दुर्लक्ष करायचं ना, आपण आपल्याला काय शिकता येईल ते शिकायचं.
<chuckles>
हा, तर त्यामुळे म्हटलं चला आता या गोष्टीने आपण शिकायचं, काही पण होऊ द्या, त्याला वयाचं काही नसतंच म्हणजे हे शिकायला.
किती छान ना, अ, कल्पनाताई ह्या वयात पण इतक्या अशा छान पॉझिटिव्ह आहेत.
आणि तुम्ही
आणि
तुम्ही तुम्ही गुरु आहे ना, त्यामुळे तुमच्यामुळे तर आम्हाला सगळे हे मिळणार ना प्रेरणा. तर किती झालं वय जरी जास्त आहे पण गुरुचं महत्व जास्त असतं ना शेवटी.
<chuckles> बापरे, नाही एवढी मोठी नाही आहे मी मावशी.
<laughs>
अ, तुमचं वय वगैरे बघता तुम्ही मोठ्या आहे.
नाही नाही, मोठी नाही पण गुरु गुरु कधी पण मोठाच असतो ना, शिष्यावरच्या वर तर गुरु असतोच की नाही. वयाने जाऊ द्या हो, पण शिष्य तर लहानच असणार ना गुरुपेक्षा कधी पण, किती वय असू द्या पण शिष्य लहानच आहे ना.
<chuckles> खूप आभार तुमचे मावशी. माधुरीताई, तुमचे सगळ्यांचे खूप आभार. <clears throat> आणि खूप खूप धन्यवाद तुम्हाला, इतक्या भरभरून तुम्ही सांगता आणि अ, खूप मला छान वाटतं.
धन्यवाद ताई तुम्ही.
प्रमोदिनी ताई सांगणार आहे का तुम्ही? तुम्ही मगाशी सांगितलं पण रेकॉर्डिंग सुरू आहे, तुम्हाला इच्छा असेल तर सांगा.
अ, हो, अ, सांगते मी ताई.
असं
अ, मी रेकीबद्दल ऐकलं होतं आणि अ, एक अ, प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन अ, शिकण्याची म्हणजे प- पहिल्यापासूनच मला थोडीशी आवड आहे. त्यामुळे मी म्हटलं ठीक आहे, रश्मी अ, माझ्याकडे येते. रश्मीमधून रश्मीने मला सांगितलं तुमच्याबद्दल की मी असं असं शिकते त्यांच्याकडे, तर मग तुम्ही फक्त येऊन बघा एकदा. म्हणून मी म्हटलं ठीक आहे, चला आता काहीतरी करायचंय म्हणून आपण जाऊया, बघूया म्हणून. त्यामुळे मग मी आले तुमच्याकडे पहिल्यांदा रेकी अ, ह्या म्हणजे रेकीची पहिली हे करण्या दीक्षा घेण्यासाठी. आणि पहिल्या याच्यामध्ये फक्त माझं आता सेकंड जरी लेवल झाली तरी माझं सातत्य राहिलेलं नाहीये, पण जेवढं काही मी करते आता सध्या त्याच्यामध्ये मला एक एक अनुभव एक छान आला की मी तुम्हाला ताई सांगितलंच होतं की माझा सगळ्यात छोटा भाऊ आता मध्यंतरी एक्सपायर झाला आणि त्याच्यामध्ये मी एवढी डिप्रेशनमध्ये होते ना की सारखे मला निगेटिव्ह असे विचार, सारखे निगेटिव्ह विचार, घरामध्ये माझं लक्ष नसायचं आणि सारखी एकटी असते की सारखी रडत बसायचे मी. पण ते रेकीच्या ह्याच्यामुळे मला एक असा फायदा झाला की हा जो म्हणजे मानसिक ताणतणाव जो असतो तो पूर्णपणे माझा पूर्ण म्हणजे मला आता कुठल्याच गोष्टीचं टेन्शन अजिबातच येत नाही. म्हणजे उद्या काय होणार आहे किंवा कोणतीही सिच्युएशन कधी येणार आहे, मी कुठल्याही गोष्टीला आता फेस करू शकते. तेवढं एक माझ्यामध्ये माझा पॉझिटिव्ह चांगला बदल झालाय आणि घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण एक निर्माण झालंय. म्हणजे आता घर म्हटलं की सगळीकडे ता- वादविवाद असतात, पण ते सुद्धा आमच्याकडे नाहीयेत. जरी झाले तरी लगेच तिथल्या तिथे सॉर्ट आउट करतात. अ, ते एक छान झालंय. म्हणजे घरामध्ये एक असं जरी आता कोण जरी गेस्ट जरी आले ना आमच्याकडे, तरी ते म्हणतात की तुमच्या घरात आलं ना की एक असं म- छान वाटतं, असं पॉझिटिव्ह वातावरण वाटतं तुमच्या घरामध्ये. तो एक माझ्या म्हणजे माझ्याकडे माझ्या घरामध्ये एक चांगला बदल मला जाणवतोय, जसं मी रेकी जॉईन केले ना तेव्हापासून.
खूप छान प्रमोदिनी ताई.
आणि कॉन्फिडन्स लेवल हा आणि कॉन्फिडन्स लेवल पण माझी वाढली आहे बऱ्यापैकी. आधी होतीच, पण त्याच्यापेक्षा अजून अ, अजून छान वाटतं. चार माणसांमध्ये गेलं तर बोलायची भीती जी मला पहिली होती ती मला भीती वाटत नाही आता. तेवढं एक छान हे झालंय. आणि आता मा- कल्पना मावशी जे म्हटल्यात ते की शिकायला वयाचं बंधन नसतं, ते एक त्यांचं मला खूप आवडलं. आणि तुमच्याकडे बघून ना मला खरं असं वाटायला लागलं की माझ्या आईलाही सांगावं की तू शिक हे, की यातनं तुला काहीतरी चांगलंच मिळेल. जेवढं येईल तेवढं येईल ठीक आहे, पण निदान तू तेवढं ते सकाळी चार वाजताच उठूनच बसते ती ना, तर निदान तो वेळ हे तर सत्कर्मी घातला तर ते एक चांगलं होईल. आणि एक अध्यात्माचं एक अं, माधुरीताई बोलल्या ते एक छान आहे की अगदी म्हणजे एवढं सु- सुंदर दत्तगुरूंचं सांगतात ना ताई, की ते नर्मदा परिक्रमा करण्याची इच्छा ऍक्च्युली माझी तुमच्यामुळे. एकतर मी चितळ्यांचं आधी ऐकलंच होतं नर्मदा परिक्रमेचं, पण ताईंची पण ती एक जी ओढ आहे नर्मदेविषयी, त्याच्यामधून अजूनही आता कधी नर्मदा मैया बोलवेल तेव्हा ते एक अ, तुमच्यामुळे एक ते दत्तगुरूंचं आणि ते ते एक असं छान वाटतं, म्हणजे ऐकायला छान वाटतं. तेवढे जो आहे ना एक तासभर पाऊण तास आपला कसा संपतो. आणि अ, एक मला अनुभव म्हणजे परवा दिवशी एक आलेला की जेव्हा मी meditation करते तेव्हा माझा आज्ञाचक्र अ, लगेच जागृत होतं आणि त्याच्यामध्ये मला स्वामींचं दर्शन त्या दिवशी झालेलं परवा, जेव्हा मी केलेलं तेव्हा.
वा! खूपच छान. बर बर.
तर ते एक आहे की असं छान वाटतं, म्हणजे ते करताना एक वेगळी अनुभूती येते. तेवढं एक आहे म्हणजे द- रोजचं एक वेगळं काहीतरी जाणवतं प्रत्येक दिवशी. मग ते चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये आल्यावर ते आपण म्हणतो ना, चांगल्या लोकांच्या ह्याच्यामध्ये गेले की आपल्यालाही त्या लोकांचा, जसं गुलाबाच्या जवळ गेलं की गुलाबाचा सुवास आपल्याला लागतो, तसं ताई तुमच्या जवळ आल्यापासून तुमच्या ह्याच्यातले जे काही गुण आहेत ते थोडेफार का होईना आम्हाला म्हणजे ते लागायला लागलेत असं म्हटलं तर काही हरकत होणार नाहीये.
बापरे! ताई मी एवढी मोठी नाही, एवढं नका तुम्ही मला हे करू.
नाही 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 ताई, अ, तुम्ही याने नक्कीच मोठ्या आहात, म्हणजे आमच्यापेक्षा ज्ञानाने तर मोठे आहात.
<chuckles> नाही आहे दत्तगुरु माऊलींचे आशीर्वाद.
जरी याने ज्ञान ज्ञान तुम्हाला नक्कीच जास्त आहे.
ताई, माझा क्लास ते जरा मी जाऊ का?
हो हो कल्पना ताई, तुमचा क्लास आहे ना आत्ता, काही हरकत नाहीये. हा, खूप खूप आभार तुमचे ताई. हो हो कल्पना ताई, तुम्ही लेफ्ट केलं तरी चालेल, काही हरकत नाही. हा,
ओके, हा, thank you, धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद.
चालेल चालेल. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद ताई. प्रमोदिनी ताई, तुमचे खूप आभार. <clears throat> तुमच्या सगळ्यांचेच खूप आभार.
धन्यवाद ताई. माझ्या मुलीला पण ऍक्च्युली कंटिन्यू करायचं आहे, पण तिला बाळामुळे ते शक्य होत नाहीये. ती मला नेहमी म्हणते, आई मला अगं जमत करायचंय पण मला जमत नाहीये. म्हटलं आता ते रेकॉर्डिंग जे पाठवतात त्याच्यावरतीच तू तुला जमेल तसं कर. आता नंतर मग जरा बाळ थोडं मोठं झालं की मग पुन्हा तू कंटिन्यू कर, असं हे काही नाहीये म्हणून.
हो, मी तुम्हाला विचारणारच होते की आकांक्षा कशी आहे, काय काय चाललंय तिचं.
पण नाही नाही, छान ती छान आहे. बाळामुळे फक्त जमत नाहीये, कारण ती उठली की तो उठून बसतो लगेच, त्यामुळे तिला जमत नाहीये. बाकी मात्र अ, रेकीमध्ये आल्यापासून एक छान सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह व्हायला लागलेल्या आहेत. छान वाटतं सगळ्या गोष्टी अगदी. तेवढं आहे ताई.
खरंच आहे. नाही, दत्तगुरु माऊलींचे आशीर्वाद येत आहेत. आता आपलं पिठापूरला आपण जातोय, जानेवारीमध्ये आहे, ज्यांना यायचं असेल नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर आपण उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा यावर्षी पण जाणार आहे, तर नक्कीच तुम्हाला ज्या ज्यांना यायचं असेल त्यांनी नक्की सांगा. पिठापूरचं जर कोणाला इंटरेस्ट असेल, तीन दिवसाची यात्रा आहे, यायचं असेल तर नक्की सांगा, आपण त्याप्रमाणे कळवूया.
चालेल ताई, ग्रुपवरती ग्रुपवरती टाका ताई, म्हणजे मग असेल तर मग मी सांगेल तुम्हाला.
चालेल चालेल, मी टाकते. जानेवारीमध्ये आहे, पाच जानेवारी ते नऊ जानेवारीला सकाळी साडेसातला परत वापस येणार आहे आपण. इथनं पुण्यातनंच ट्रेन आहे, तर मी टाकते त्याच्याविषयी detail.
बरं बरं.
Thank you very much.
बरं बरं चालेल.
हां, कोणाला अनुभव अजून काही सांगायचे आहेत का? श्रेयाताई, रेश्मा, कोणाला काही शेअर करायचं आहे का? नाही तर मी बंद करते रेकॉर्डिंग.
ठीक आहे, thank you very much.